श्रावण सो सोमवारनिमित्त गेवराई तालुक्यातील सावळेश्वर येथे गेवराई तालुक्याचे आमदार विजयसिंह पंडित यांनी जाऊन महादेवाचे दर्शन घेतले. महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर त्यांनी गावकऱ्याशी संवाद साधला व गावातील प्रश्नावर चर्चा केली. यानंतर गावकऱ्याच्या वतीने आमदार विजयसिंह पंडित यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपले मनोगतही व्यक्त केले. विजयसिंह पंडित पुढे बोलताना म्हणाले की, ग्रामीण भागाच्या विकासाला कधीच निधी कमी पडून देणार नाही.